नमस्ते फ्रेंड्स, आज आपण अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार सकाळच्या घाईगडबडीमध्ये झटपट बनवून तयार होणारी ज्वारीची आंबोळी बनवतोय. बनवायला खूप सोपी आहे, शिवाय चवीलाही अप्रतिमच लागते. दिवसभर डब्यामध्ये ही आंबोळी अशीच मऊ राहते, अजिबात कडक वगैरे होत नाही, वातडल्यासारखी होत नाही. जाळी तुम्ही इथे पाहू शकताय काय मस्त अशीच आलेली आहे. मुलं देखील बऱ्याच वेळेला भाकरी खाण्याचा कंटाळा करतात, अशा वेळेला तुम्ही जाळीदार आंबोळी मुलांना बनवून देऊ शकतात. टिफिनला देण्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. किंवा मग जर तुम्ही डाएट करत असाल, डाएटवर जर का तुम्ही मंडळी असाल तर डाएटसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे, कारण ही आंबोळी बनवताना एकही थेंब आपण इथे तेलाचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे डाएटसाठी अगदी परफेक्ट ऑप्शन आहे. ज्वारी खाल्ल्यामुळे वजन देखील नियंत्रणात राहते. रोजच्याच नाश्त्याला पोहे उपमा खाऊन सुद्धा कंटाळा आलेला असतो, अशा वेळेला नाश्त्याला काय बरं बनवायचं हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडलेलाच असतो. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ज्वारीची आंबोळी बनवण्यासाठी इथे आपल्याला सुरुवातीला एक छोटं मिक्सरचं भांडं लागणार आहे. इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ इथे चाळून वगैरे घेण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. सर्व साहित्य एकाच वाटीने मोजा, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाण तुमच्या लक्षात येईल. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतल्यानंतर सारख्याच वाटीने मोजून आपल्याला इथे अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा जाड बारीक असा कोणताही चालेल. आपल्याला इथे हा रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. पावडर तयार करताना छोट्या भांड्याचाच वापर करा मिक्सरच्या, म्हणजे त्यामध्ये अगदी व्यवस्थित बारीक पावडर तयार होते. आता इथे मी मोठं मिक्सरचं भांडं वापरत आहे, कारण छोट्या भांड्यामध्ये हे सर्वच काही मिश्रण मावणार नाही. सारख्याच वाटीने मोजून अर्धी वाटी घट्टसर आपल्याला दही यामध्ये घालायचं आहे. सारख्याच वाटीने मोजून आपल्याला एक वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. लगेचच चवीपुरतं मीठही घालून घेऊयात, म्हणजे हे सर्व मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. चमच्याच्या मदतीने हे सर्वच मिश्रण एकदा मिक्स करून घेऊयात, म्हणजे यामध्ये गाठी गुठळ्या अशा होणार नाहीत. घेतलेलं पाण्याचं प्रमाणही अगदी अचूक आहे, त्यामुळे खूप जास्त पाणी एकदम घालायचं नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य आपल्याला छान घुसळून घेता येतं, म्हणूनच शक्यतो मिक्सरच्या भांड्याचा वापर करावा. अगदी परफेक्ट इथे पीठ जमून आलेलं आहे. अशाच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला इथे पीठ तयार करून घ्यायचं आहे. पिठाच्या जर का काही गुठळ्या झाल्या असतील तर त्या चमच्याच्या मदतीने मोडून घ्यायच्या आहेत. अगदी पाव चमचा यामध्ये मी सोडा घालत आहे, जो आपला रेग्युलर आपण खाण्याचा सोडा घरामध्ये वापरतो तोच सोडा इथे वापरायचा आहे. पुन्हा एकदा अगदी व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा सगळ्या बाजूने पसरला गेला पाहिजे याची इथे काळजी घ्यायची आहे आणि याच पद्धतीने अगदी आपल्याला तीन ते चार मिनिटं हे पीठ व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. असा हा सोडा घातल्यामुळे आंबोळ्यांना जाळी खूप छान पडते.
आणि हलकं फुलकं असं आपलं इथे हे बॅटर बनवून तयार होतं. अगदी सेम कन्सिस्टन्सीमध्ये पीठ तयार करून घ्यायचं आहे, इथे लक्षात ठेवायचं आहे. अशा या आंबोळ्या बनवण्याकरिता इथे शक्यतो नॉनस्टिकच्या पॅनचा वापर करायचा आहे. इथे माझ्याकडे हा स्टीलचा नॉनस्टिकचा तवा आहे, तर त्याचाच इथे मी वापर करत आहे. अगोदर सुरुवातीला खाली तेल किंवा तूप लावण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे, कारण हे नॉनस्टिकचं पॅन किंवा तवा असल्यामुळे अगदी लगेचच ते डिमोल्टसुद्धा होतात किंवा उलटपलट असे होतात. त्यामुळे तेलाची किंवा तुपाचीही अजिबात आवश्यकता नाही आहे. तुम्हाला जर का गरज वाटली तर यावरनं तुम्ही तूप घालू शकता. डाएटसाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. बिना तेलाचे असे हे आंबोळे इथे बनवून तयार होतात. अजिबात एकही थेंब तेलाचा किंवा तुपाचा इथे गरज लागत नाही, कारण आपण हे आंबोळी नॉनस्टिकच्या पॅनवर करत आहोत किंवा तव्यावर करत आहोत, त्यामुळे अजिबात त्या खाली चिटकत वगैरे नाही. अगदी मस्त अशा या जाळीदार आंबोळ्या बनवून तयार होतात. दोन्ही बाजूंनी अगदी खरपूस अशा या आंबोळ्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. डब्यासाठी तुम्ही या आंबोळ्या देऊ शकता मुलांना, कारण हा अगदी बेस्ट ऑप्शन आहे. किंवा भाकरी बनवल्यानंतर काय होतं ना की थोड्या वेळानंतर अगदी दहा ते पंधरा मिनिटांनंतरच भाकरी अशी कडक होऊ लागते आणि मग डब्यामध्ये देण्यासाठी भाकरी कशी बरं द्यायची हा प्रश्न पडतो आणि भाकरी कडक होते त्यामुळे देऊ देऊच नाही असं वाटतं आपल्याला. पण अशा पद्धतीची आंबोळी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. सोबतच आपण चटणीसुद्धा बनवलेली आहे ओल्या नारळाची, त्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण घालून अशा पद्धतीने तुम्ही ही चटणी तयार करून घेऊ शकता. मस्त जाळीदार आंबोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. ज्वारीची भाकरी बनवल्यानंतर थोड्या वेळाने ते कडक होते किंवा त्याचे तुकडे पडतात आणि मग आपल्यालाही सुद्धा ती खा खावीशी वाटत नाही, तर मुलंच काय खाणार नाही का. पण जर का तुम्हाला त्यामुळे जर का तुम्हाला ज्वारी किंवा बाजरी मुलांना खा खायला घालायची आहे तर अशा पद्धतीने तुम्ही बाजरीची देखील आंबोळी बनवून मुलांना देऊ शकता. अगदी सेम पद्धतीने बनवायची, मस्त अशी जाळीदार आंबोळी बाजरीची सुद्धा बनवून तयार होते. नक्की ट्राय करा, कारण थंडी सुरू होत आहे तर थंडीमध्ये सुद्धा तुम्ही बाजरीची आंबोळी मुलांना बनवून देऊ शकता. जर का रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा, नक्की मी बाजरीची आंबोळीची रेसिपीसुद्धा शेअर करेल. अगदी मऊसूद असे आपले जाळीदार इथे आंबोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. दिवसभर कडक होत नाहीत, वातडल्यासारख्याही होत नाहीत. अतिशय मऊ लुसलुशीत अशा इथे आंबोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. ज्वारी खाल्ल्यामुळे आपलं वजन नियंत्रणात तर राहतंच, सोबतच पौष्टिक आहे. त्याचबरोबर तुम्ही चपात्यांच्या ऐवजी अशा या आंबोळ्या नक्कीच बनवू शकता, कारण गव्हामध्ये ग्लुटेन जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे त्याने वजन तर वाढतंच, शिवाय त्या पचनालाही खूप जड असतात चपात्या. त्यामुळे शक्यतो भाकरीचा आपण वापर करतो आपल्या आहारामध्ये, पण भाकरी खाण्याचाही कंटाळा आला ना तर हा बेस्ट ऑप्शन आहे. कशी वाटली मग फ्रेंड्स तुम्हाला आजची ही रेसिपी, आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर नक्की करा. सोबतच तुम्हीसुद्धा नक्की बनवा. मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयाच अशाच छानशा एका नवीन रेसिपीसोबत. तुम्ही नाश्त्याला काय काय बनवता तेही कळवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.